दौंड तालुक्यामध्ये एक राजकीय वादळ निर्माण झालेलं आहे. तर वादळ म्हणावं का राजकीय भूकंप म्हणावं, अशा स्वरूपाचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे की गेले तीन पिढ्या जे भारतीय जनता पार्टीच्या सेवेत एक कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून कार्यरत होत्या, त्या पिढीतील गेले अनेक वर्ष स्वतःला झोकून देऊन काम करणारे स्वप्नील पोपटलाल शहा यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीचा सदस्य पदाचाच राजीनामा देऊन टाकलेला आहे. सध्या दौंड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, आमदार राहुल कुल म्हणून त्यांची ओळख असताना गेले एक वर्ष अधिक ह्या व्यक्तीला पक्षामधील असंख्य अंतर्गत घडामोडींची चीड आल्याने, आपण असंही म्हणू कंटाळा आल्या कारणाने त्यांनी पदाचा राजीनामा जिल्हा अध्यक्ष शेखरजी बडणे यांच्याकडे पाठवल्याने खऱ्या अर्थानं दौंड तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या पार्टीमध्ये मोठा राजकीय भूकंप झालेला आहे. त्यांनी आपल्या राजीनाम्यामध्ये सांगितलेलं आहे की मला घरगुती कारण आहे आणि पक्षाला मी पुरेसा वेळ देऊ शकत नाही, असं कारण जरी सांगितलेले असलं तरी ते पुढे म्हणतात की मी पक्षाचा राजीनामा दिल्याच्या नंतर आणि जवळपास गेले सहा महिन्यापासून अन्य पक्षाचे पदाधिकारी माझ्या संपर्कात आहेत. त्यामध्ये सन्माननीय शिंदे गट असेल किंवा अजित पवार गट असेल, यातील प्रमुख कार्यकर्ते माझ्या संपर्कात आहेत. तर असं का घडतंय की ज्या पक्षाची सत्ता आहे ती तालुक्यात आहे, राज्यात आहे आणि देशात सुद्धा आहे, अशा तिन्ही ठिकाणी सत्ता असणाऱ्या पक्षातील कार्यकर्ता इतका सदस्य पदाचाच राजीनामा कसा देऊ शकतो? एखाद्या पदाचा देऊ शकतो, पक्षातील पदाधिकारी म्हणून तो पदावरून दूर जाऊ शकतो, पण सदर व्यक्तीनं सदस्य पदाचाच राजीनामा दिलेला आहे. याचा अर्थ भाजपा पक्षाला त्यानं राम राम केलेला आहे.
दौंड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना सुद्धा ह्या माणसानं राजीनामा देणं म्हणजे पक्षाच्या दृष्टीने काय आहे हे आपण सांगू शकत नाही. मात्र त्यांच्याशी बातचीत केली असता ह्यांच्या सलग तीन पिढ्या या पक्षाशी प्रामाणिकपणाने काम करीत आलेले आहेत आणि तीन पिढ्यांच्या कार्यप्रणालीमध्ये असंख्य अडचणी, घरगुती कारणं अशा बऱ्याच घडामोडी झालेल्या असतील. मात्र त्या कुणीही कंटाळा न करता शहा यांच्या आजच्या तारखेपर्यंत पक्षाशी त्यांनी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे आणि त्यांचा हा राजीनामा पक्षाला बरेच काही न बोलता सुद्धा सांगणारा विषय असं म्हणल्यास चुकीचे ठरणार नाही. सध्या दौंड तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाची धुरा आमदार राहुल कुल यांनी खांद्यावर जरी घेतलेली असली तरी मागील काही वर्षापूर्वी मागे वळून पाहता भारतीय जनता पार्टीचा पक्ष सांभाळण्याची जबाबदारी काही जुन्या लोकांनी केलेली आहे. यामध्ये ग्रामीण भागातून तानाजी दिवेकर असतील, सनी सोनार असतील, रामराजे शिंदे असतील, तुकाराम मावचर असतील, राजेंद्र बोऱ्हाडे असतील, प्रमोद मोरे असतील, राजाभाऊ शितोळे आहेत, शामराव ताकवणे आहेत, विठ्ठलराव शेळके आहेत, दत्ताजी सॉरी दादा भोसले, गणेश आखाडे, दिलीप काळभोर आणि सर्वश्रुत असणारे ज्यांनी राज्य पातळीपर्यंत पद भूषवलं असे वासुदेव काळे, त्यांना वासुदेव नाना काळे असं संबोधलं जातं. या सर्वांनी चिकाटीनं, यांच्यामध्ये नामदेव ताकवणे होते, यांच्यामध्ये मला वाटतं नुकताच पक्षाला रामराम केलेले युवक मनोजजी फडतडे होते. या सर्वांनी आता पक्षामध्ये शांतता बाळगलेली होती. त्यापैकी मनोज फरतडे आणि शहा यांनी पक्षाला रामराम केलेला आहे. बाकी जी मंडळी आहेत ते अद्याप बोलत नाहीत, ते कमालीचे शांत आहेत, ते पुढे येत नाहीत, पक्षात काम करतात का ना ते माहिती नाहीये, करत असतील तर ते अतिशय शांतमय प्रतीने काम करतात. शहरामध्ये हाच पक्ष वाढीसाठी त्यांच्याबरोबर ती सुभाष डाबे असतील, गिरीश अगरवाल असतील, राजेंद्र ओझा असतील, दत्ताजी सिल्लोकर आहेत, त्यांच्यामध्ये स्वप्नील शहा होते, सुजल सुनील शर्मा होते आणि फिरोज खान होते.
ह्या महत्त्वाच्या मंडळीनं ज्या काळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे शरद पवार गट असेल त्यावेळेस शरद पवारांच्या विचाराबरोबर या तालुक्यातील राजकारण चालायचं. मग सन्माननीय स्वर्गीय आमदार सुभाष कुल असतील, श्रीमती रंजनाताई कुल असतील, रमेश थोरात असतील, या सर्वांनी मिळून शरद पवारांचा विचार या तालुक्यामध्ये पेरला होता. त्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीची धुरा ह्या सर्व मान्यवरांनी कठीण काळात सांभाळली आणि ती सर्व कारभारी सध्या बहुतांश प्रचंड शांत दिसतात. सध्या तालुक्यामध्ये पदाधिकाऱ्यांच्या नेमणुकीच्या संदर्भामध्ये दोनच व्यक्तींची सॉरी तीन व्यक्तींची पदं निर्माण झालेली आहेत. त्यामध्ये पश्चिम आणि पूर्व असं दोन टप्प्यामध्ये पक्षांचे पदाधिकारी आहेत. तर पूर्व पट्ट्यामध्ये ॲडव्होकेट मला वाटतं बापूसाहेब भागवत हे पक्षासाठी अध्यक्ष म्हणून काम करतात, तर पश्चिम पट्ट्यामध्ये राहुल हंडाळ म्हणून काम करतात, तर शहरामध्ये रितेश ओझा यांची अध्यक्षपदे नेमणूक झालेली आहे. पण ज्यांनी किसान मोर्चाचं राज्याचं पद भोगलं ते वासुदेव नाना काळे असतील, ज्याने जिल्हा अध्यक्ष म्हणून पद भूषवलं ते वासुदेव काळे आज कुठल्याच पदावर नाहीत. आणि राज्याचं पद भोगून जिल्ह्याचं पद भोगून असणारा व्यक्ती आज कुठल्याच पदावर नाही, ही कमालीची गोष्ट या पक्षासाठी म्हणावी लागेल. पक्षीय पातळीवरती अंतर्गतले कलह हे उघड उघड होत नाहीत, पण मला वाटतं मनोज फरतडे यांनी एकदा सोशल मीडियावरती पक्षाच्या संदर्भामध्ये रामराम करताना आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलेलं आहे की आमची कशी घुसमट होते ते. त्याच पद्धतीचा राजीनामा ज्यावेळेस शहा यांनी दिला त्यावेळेस जिल्ह्याचे अध्यक्ष जे आहेत त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा करण्याचा म्हणजे प्रयत्न केला. ते जिल्हा अध्यक्ष शेखरजी वडणे, मी यांच्याशी चर्चा केली असता त्यांना विचारलं की भारतीय जनता पार्टीच्या तीन पिढ्याचं कामकाज करणारे स्वप्नील शहा आपल्याकडे राजीनामा पाठवलेला आहे, तर आपलं मत काय? तर त्यांनी असं सांगितलं की मी त्यांचा राजीनामा स्वीकारलेला नाही, त्यांची मी भेट घेतोय, त्यांच्यातला असणारा जो मनातला नाराजीचापणा असेल किंवा मनातली जी शंका असेल ते मी काढण्याचा प्रयत्न करतोय आणि ते पक्षापासून लांब जाणार नाहीत, अशा स्वरूपाची त्यांनी माहिती दिलेली आहे. पण घडलं वेगळं. दौंड तालुक्यामध्ये स्वप्नील शहा नावाचं शहरातील अतिशय प्रामाणिक काम करणारं एक व्यक्तिमत्व सभासद पदाचा सुद्धा राजीनामा देत आहे, ही बाब पक्षासाठी मोठी गंभीर आहे. लवकरच दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजणार आहेत आणि शहरामध्ये या कार्यकर्त्याचं मोठं काम आहे. तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत. पक्षामध्ये स्वप्नील शहा हे दौंड शहरामध्ये नाव एकदा घेतलं की असंख्य लोकांमध्ये एक चांगली प्रतिमा, सुसंस्कृत कार्यकर्ता, मन मिळावू अशा स्वरूपाचं चित्र त्यांच्या डोळ्यासमोर उभं राहतं आणि त्यानंच आज भारतीय जनता पक्षाच्या पदांचा नव्हे तर सभासद तत्वाचाच राजीनामा दिलेला आहे. पाहूया ते काय म्हणतात ते. सर, तुम्ही आज भारतीय जनता पार्टी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणून राजीनामा दिल्याचं कळालेलं आहे, तर नक्की काय विषय आहे?
सर्वांना नमस्कार. आमच्या घरातील म्हणजे आमची तिसरी पिढी ही भारतीय जनता पार्टीसाठी काम करणारी पिढी आहे. गेल्या कित्येक दिव गेल्या कित्येक वर्षापासून मी सुद्धा सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. पक्षाने विविध पदावर मला चांगल्या पद्धतीने माझा मी तिथे योगदान दिलेलं आहे आणि पक्षाने खूप मोठ्या प्रमाणात मला प्रेम करून मला जिल्हा व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो किंवा शहर अध्यक्ष असो, म्हणजे मंडल अध्यक्ष असो, याची जबाबदारी दिली. परंतु काही वैचारिक मतभेद झाल्यामुळे मी माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाचा राजीनामा देत आहे. व मतभेद म्हणण्यापेक्षा माझी वैयक्तिक ही घरगुती अडचण आहे, त्या अडचणीचं काही कारणास्तव असे दोन्ही योगायोग होऊन मी आज हा माझ्या पक्षाचा रा पक्षाचा कार्य कार्यकर्ता म्हणून राजीनामा दिलेला आहे.
मला सांगा, गेले तिसरी पिढी आपली याच्यात काम करते असं आपलं मत असेल तर गेले तीन पिढ्यामध्ये वैयक्तिक असं कुठलंही कारण न करता आपण सातत्य ठेवून पार्टीवर प्रेम करून, पक्षावर प्रेम करून काम केलेलं आहे. आता पक्ष आणि पार्टी ही राज्यात आणि केंद्रात सत्तेवर असताना तुम्हाला अशी वैयक्तिक कुठली अडचण निर्माण झालेली आहे की त्याच्यामुळे तुम्हाला फार डायरेक्ट सदस्य पदाचाच राजीनामा द्यावा लागलेला आहे?
काही असं म्हणतात ना, जुन्या माणसांना फार मोठे अनुभव असतात आणि ते अनेक जबाबदाऱ्या मोठ्या चांगल्या आणि खुबीने पेलवू शकतात. मला असं वाटलं की घरगुती आणि हे राज राजकारण मी पक्ष वाटण्यासाठी माझं तेवढं योगदान देऊ शकणार नाही, याच्यासाठी मी निर्णय घेतला की आपण इथे थांबावं आणि आपण त्या पक्षातला नवीन जे चेहरे आहेत ते काम करतायत त्यांच्याबरोबर त्यांना ती जबाबदारी योग्य पद्धतीने करावी.
नवीन चेहरे काम करतात, पक्षाचं काम तुमच्यासाठी महत्त्वाचं नसून पक्ष वाढीसाठी तरी महत्त्वाचंच होतं. मग डायरेक्ट सदस्यपदाचाच आपण राजीनामा देतात, मग तालुका पातळीवरती किंवा दौंड तालुक्यातील पक्षातील अंतर्गत काय घुसमट आहे का?
नाही, असं अंतर्गत घुसमट असं म्हणण्यापेक्षा हे बघा, सगळ्या पक्षांमध्ये अंतर्गत काही मतभेद असतात, त्यात असेच घडामोडी चालूच असतात, तसे माझ्याही काय प्रमाणात होते ना, परंतु ते बाहेर आणण्यापेक्षा मी तो जागेवर सोडण्याचा प्रयत्न केला. कदाचित मी त्याच्यामध्ये असफल झालो असेल, त्यामुळं मी ठरवलं. आणि माझ्या घरगुती माझ्या मुलीचं, पुतणीचं, पुतण्याचं लग्न आहे, त्यासाठी थांबवून मी येथेच थांबावं म्हटलं आणि पक्षासाठी आपण आता योगदान तेवढं देऊ शकणार नाही म्हणून मी थांबण्याचा निर्णय घेतला.
तसं नाही आहे साहेब, तुम्ही म्हणताय मी देऊ शकणार नाही, मग तुमच्या तीन पिढ्यांनी दिलेलंच आहे. त्याच्यात तीन पिढ्यांमध्ये बी घरात अनेक कार्य झाली, अनेक कार्यक्रम झाले, अनेक गोष्टींचे उलाढाल झाली, तरी तुमच्याकडून निष्ठेने त्या पक्षाचं आणि पार्टीचं काम करण्यात आलं.
आजही मी आपल्याला तेच म्हणत आहे, मी जुने माणसं जे आहे ते जास्त सक्षम होते, त्या मानाने आम्ही कमी सक्षम असावं असं आम्हाला वाटतंय आणि त्या मोठ्या प्रमाणात मी पक्ष वाढू शकणार नाही.
तुम्हाला असं म्हणायचं का सध्या जे तालुक्यातल्या पार्टी पक्षाचं राजकारण चालू आहे त्यामध्ये तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्यासाठी किंतु आहे आणि म्हणून यापासून आपण काहीतरी करण्यापेक्षा थांबलेलं बरं असा निर्णय आहे?
कदाचित तसंही तुम्ही समजू शकता की काही गोष्टी अशा आहेत की हे बघा, प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येकाचे हेवेदावे असतात ना, परंतु ते प्रत्येक जण मीडियासमोर येण्यापेक्षा ते आतमध्ये सोडत. मी मगाशी म्हणलो कदाचित मी त्या गोष्टीला कमी पडलो असेल आणि त्यामुळं आणि माझ्या घरात कार्यक्रम आहे याच्यामुळे या दोन्हीचं सांगड घालून मी हा निर्णय घेतला की आपण इथे थांबावं.
साहेब, घरात कार्यक्रम आहे आणि तो निर्णय घेतला इतपत आम्ही तर दोन तीन वेळा हा विषय ऐकतोय, पण भारतीय जनता पार्टीचं मूलभूत कार्यक्रम या दौंड तालुक्यात अल्पसा असताना तो आज वटवृक्षासारखा फोफवलेला असताना सुद्धा तुम्हाला असं काहीतरी घडलंय, तुम्हाला ते बोलता येत नाही किंवा तुम्ही बोलत नाही, हा भाग वेगळा आहे. पण मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या सक्षम भूमिकेमध्ये आपण आता योग्य वेळेच बाहेर का निघालात हा प्रश्नच खरा अर्थ आहे. म्हणून आपण जरा मनमोकळेपणानं सांगावं की नक्की तुम्हाला पक्षाची अडचण आहे का स्थानिक राजकारणाची अडचण आहे?
नाही, स्थानिक राजकारण तर चालूच असतं. हे बघा, पक्ष हा पक्षवाढीचं काम करणारच, परंतु कुणाबद्दल टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी ह्या मताचा आहे, कुणाची रेष छोटी किंवा मोठी असण्यापेक्षा मी माझी रेष वाढवण्यास मी जास्त महत्त्व देतो. आणि आता मी ते रेष वाढवण्याच्या त्या त्या पिरियडमध्ये नाहीये, कदाचित त्यामुळे मला थांबण्याचं माझं अंतर्मन सांगतंय. आणि भारतीय जनता पार्टीसाठी आमच्या कुटुंबाने केलेलं किंवा आम्ही केलेलं योगदान हे कदापिही कुणीही नाकारू शकत नाही, कितीही कुणाची इच्छा असो किंवा नसो. आम्ही हे पूर्ण तन मन धन रात्रंदिवस एक करून ज्या दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचं येथे कोणीही विचार करत नव्हते, जुने लोक होते, जस जसं की वासुदेव नाना काळे असतील, अजून कोणी असतील, ते काम करत होते ना. परंतु दौंड शहराबद्दल मी प्रॉपर दौंड शहराबद्दल म्हणतोय की जिथे खूप अडचणी असताना सुद्धा मी येथे पक्ष वाढवण्यासाठी माझे अहोरात्र मेहनत केलं. काही गोष्टी आहेत, जसं आपण म्हटलं की आपण बोलत नाहीयेत किंवा बोल काही गोष्टींचं मी सुद्धा भान राखून आता मुद्दाम बोलत नाहीये. काही गोष्टी मी राखीव ठेवलेल्या आहेत. वेळ आली की आपल्याला निश्चित आपल्या समोर सर्वात प्रथम आपल्या पत्रकार बांधवांनाच मी प्रतिक्रिया देईन.
तुम्ही आता असं म्हटलात की दुसऱ्याची रेष मोठी करायची पेक्षा माझी त्याच्यापेक्षा किती मोठी करावी लागेल, म्हणजे भविष्यकाळात तुम्ही परत राजकारणात कुठेतरी सक्रिय सक्रिय होणार असाल, मग ते भारतीय जनता पार्टीत असणार का तुम्ही आता दुसरी पार्टी बघणार?
शंभर टक्के. नाही, असं मी अजून आपल्याला म्हटलेलं नाही की मी कोणत्या पार्टीमध्ये जाणार किंवा कोणत्या नाही. मी अजून तसा कोणताही विचार केला नाही. हा, अर्थात मला मोठमोठ्या पक्षातून वारंवार मला संपर्क झालाय. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या इथून झालेला आहे, अजितदादा गटांकडून झालेला आहे. त्यामुळे ह्या लोकांनी ज्या अर्थी माझ्यावर विश्वास दाखवला त्या अर्थी माझं काम कुठं ना कुठं त्या लोकांना सुद्धा नजरेस आलेलं आहे. आता मी अजून हा निर्णय घेतलेला नाही की भारतीय जनता पार्टीमध्येच राहणार आहे की मी अजून कुठे काय करणार,
पण तुमचा निर्णय झालेला आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये थांबणे आणि अन्य ठिकाणी कामकाजासाठी.
अजून तसं मी म्हटलेलं नाही. मी अजून मी असं म्हटलेलं नाही की मी, परंतु माझं असं मत आहे की मला जेव्हा दुसरीकडून सुद्धा बोलवलं जातं, त्या माझ्या कामाची तिथे दखल घेतली जाते आणि जेव्हा माझ्या नेतृत्वावर तिथे विश्वास घेतला जातो, विश्वास ठेवला जातो, तेव्हा निश्चितच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतो आणि निश्चितच विचार करायला भाग पडतो. कोणत्याही पदाचा किंवा कोणत्याही जागेचा मला मोह नाही, परंतु मला माझ्या शहराचा आणि तालुक्याचा कसा विकास करता येईल याच्यासाठी निश्चितच विचार करावा लागेल.
तुमच्या मतानुसार तुमच्या अजित पवार गट आणि शिंदे साहेब यांनी तुमच्या कार्याची कामाची दखल घेतली म्हणून तुमच्याच्या संपर्कात आहेत असं तुम्ही दावा केलेला आहे. मग तुम्ही ज्या भाजपा पार्टीमध्ये होता तिथं तुमच्या कामाची दखल घेतली नाही का?
असं मी म्हटलं नाही, कदाचित त्यांनी व्यक्त केलं नसेल. मी असं म्हणत नाही. भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याचाच पक्ष आहे, ते कार्यकर्त्याची दखल घेतात किंवा मग मी ते त्यांच्या दृष्टिकोन तेवढ्या योग्य पद्धतीने गेलो नसेल, जे बाकीच्या दृष्टिकोनातून शिंदे साहेबांच्या असेल किंवा अजितदादांच्या असेल, त्यांना त्यांना जास्त प्रभावी वाटलं असेल म्हणून त्यांनी मला ऑफर केली असेल. मी असं म्हटलं नाही की भारतीय जनता पक्षांनी मला विचारलं नाही, कदाचित मी तिथे कमी पडलो असेल.
तुमचे जिल्हा अध्यक्ष जे आता आहेत ते वडणे साहेब, त्यांच्याशी आम्ही आता मगाशी बोललो, संवाद साधला, तर ते म्हटले की आम्ही त्यांचा राजीनामा स्वीकारलेला नाही आणि आम्ही त्यांच्याशी अजूनही बोलतो आहोत. हा आम्हाला मतितार्थ कळला नाही की तुम्ही इकडनं राजीनामा पाठवतात, ते म्हणतात आम्ही बोलतोय, स्वीकारलेलं नाही, नक्की काय आहे याच्यामध्ये?
नाही, राजीनामा द्यायच्या अगोदर सुद्धा ते आलेले होते, इनफॅक्ट काल सुद्धा येऊन गेले होते. त्यांनीही मला म्हटले की तुम्ही थांबा, राजीनामा देऊ नका, आपली आम्हाला गरज आहे. परंतु बऱ्याच वेळा काय असतं की जेव्हा एखादा आपण विचार करतो, निर्णय घेतो, तेव्हा आपल्याबरोबर एकटा नसताना अनेक जण आहेत. जसं की माझ्याबरोबर साधारण आत्ता तालुक्यातून साडेतीन ते पाच हजार लोकांचा समूह आहे, त्यांच्याशी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि मी त्या ह्या गोष्टीवर मी ठाम म्हणजे ठाम आलेलो आहे की आपल्याला राजीनामा द्यायचा आहे आणि मी तो तसं त्यांच्याकडे सुपूर्द केला आहे.
साहेब, तुम्ही आत्ताच सांगितलं की मी तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांशी बोललेलो आहे, त्यांचा संख्याबळ मोठी आहे आणि एका बाजूला म्हणता घरगुती अडचण असल्यामुळे मी राजीनामा देत आहे. तर यामधून असं जाणवतंय, असं वाटतंय की तुम्हाला अंतर्गत पक्षामधली जी खतखत आहे, तुमच्या मनावर झालेले आघात आहेत, तुम्ही काम करण्याची जी प्रोत्साहित भूमिका होती ती तुमच्याकडे कुणीतरी दाद देत नाहीये म्हणून आपण इथून बाहेर पडतंय, असं तरी चित्र तुमच्या सांगण्यावर वाटतंय.
नाही, मी मी मगाशीच म्हणतो, मी कदाचित कुठेतरी कमी पडलो असेल किंवा माझ्या कामाची जी पोच पावती आहे ती माझ्यापर्यंत योग्य पद्धतीने आली नाही, हे मनात कार्यकर्ता म्हणून कुठेतरी खदखद असतेच ना. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा राजीनाम्याचा विषय घेतो, मध्ये पण एक दोनदा मी श्रीकांत शिंदे साहेबांशी भेटलो, एकनाथजी शिंदे साहेबांशी भेटलो, मस्के खासदार मस्के साहेबांशी भेटलो, माननीय उदय सामंतजींशी भेटलो, साळवे साहेबांशी भेटलो, तेव्हा ही चर्चा चालूच होती. त्यांनी खूप खूप प्रेम दिलं मला, त्यांनी प्रेम दिलं, त्यांनी आदर केला, परंतु याचा अर्थ अजून मी त्या निर्णयावर पोचलो असं नाही. परंतु जेव्हा बाकीच्या पक्षातील विद्यमान खासदार, आमदार आणि चांगल्या पदावरचे लोक मला वेळ देतात आणि आवर्जून मला अशी बोलतात, त्यांच्याबरोबर बसवतात, तेव्हा एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितच आनंद होतो. आज सुद्धा अजितदादा गटांकडून सुद्धा मला पाच सहा फोन आलेले. मी असं म्हणत नाही मी अजून तिथं चाललेलो आहे, परंतु मनात खतखत आहे ना साहेब. खतखत जेव्हा असते तेव्हाच बाहेरचे जेव्हा माझ्यासारखे कार्यकर्ते असतात ते मला येऊन चर्चा करतात.
साहेब, शेवटचा एक प्रश्न विचारतो. या दौंड तालुक्याचे आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांचा फडणवीस साहेबांशी जवळचा संबंध आहे असं लोकचर्चा आहे. ते या तालुक्यामध्ये आरोग्य दूत म्हणून लोकांनी त्यांना पदवी देऊन टाकलेली आहे. मग अशा सक्षम आमदाराचं कार्य तुम्हाला यदाचित खटकतंय की काय, किंवा त्यांच्या बरोबर काम करताना तुमची अडचण होते की काय, याबद्दल तुमचं मत व्यक्त करा.
नाही, ते त्यांचं आरोग्याबद्दल काम याच्याबद्दल कोणाचंही दुमत नाही. ते आरोग्यदूत आहेत हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. एखाद्या सर्वसामान्य माणसाला जेव्हा अडीअडचणीला दवाखान्यामध्ये ते मदत करतायत, ह्याच्याहून चांगलं काम काय? एखाद्या पदावर जेव्हा आपण असतो, सामाजिक पदावर असतो, तेव्हा ते आपलं कर्तव्य असतं. परंतु त्यांचं काम हे आरोग्यासाठी फार चांगलं आहे, याच्याबद्दल कुठे शंकाच नाही. परंतु जेव्हा आम्ही काम करत असतो तेव्हा कुठेतरी आपण काम करताना कुठं आपण कमी पडतोय का, कुठं काय होतंय का, कार्यकर्त्यांचं कुठं कुठं काय होतंय का, दुर्लक्ष होतंय का, याचा त्यांनी अभ्यास केला असेल, पण माझ्यापर्यंत तो त्या पद्धतीने आला नाही. मी त्यांच्यावर नाराज आहे का तर अजिबात नाही, परंतु परंतु ते जेव्हा आमदार असतात तेव्हा सर्वसामान्यांचा शी अपेक्षा त्यांच्याकडून वाढ वाढते. कदाचित माझी अपेक्षा त्यांच्याकडून जास्त असेल, त्यामुळे त्यांचा संपर्क नसेल, असं झाले असेल. मला जी कुणावरही नाराजगी नाही, परंतु मी मगाशीच जसं म्हटलं, मला कोणाची रेष किती बघायची मी माझी ती सवय नाही. मी माझी रेष ही वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय, हाच माझं म्हणणं आहे.